निवडणूक आयोग कोणत्याही क्षणी जिल्हा परिषदच्या निवडणुका जाहीर करते. माझ्या मतदारसंघामध्ये एकही नगरपंचायत, एकही नगर परिषद नाही आहे. म्हणजे जिल्हा परिषदला आमची पूर्ण तयारी चालू आहे. शिवसेना पक्षाच्या वतीने आमचे पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेनेचं काम घराघरापर्यंत पोहोचवलेलं आहे. आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या ध्येय धोरणानं ही शिवसेनेची वाटचाल चालू आहे. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हे तंतोतंत पालन आदरणीय आमचे पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना करते आहे आणि सर्व सामाजिक कामं, विकासात्मक कामं या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्याचा फायदा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नक्की होईल आणि मला वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये करवीर पंचायत समिती असेल, पन्हाळा पंचायत समिती, गगनबावडा पंचायत समिती असेल, या ठिकाणी महायुतीचा झेंडा चांगल्या पद्धतीने फडकेल. त्याचबरोबर जिल्हा परिषदेत सुद्धा महायुतीचा झेंडा फडकेल. शिवसेनेचं निश्चितपणे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही आम्ही चांगल्या पद्धतीने आघाडी घेऊ, चांगल्या पद्धतीने विजय प्राप्त करू.